की आपल्याला खूप अडचणी येतात, यात मात्र चुकीचं काहीच नाही. साधं आपण बँकेत जरी गेलो आणि आपण एखाद्याला म्हटलं एवढं स्लिप भरून द्या ना, येत असेल बऱ्याच जणांना अडचण, द्या ना स्लिप भरून, तर तो आपल्याकडे असा बघतो जसं काय आपण त्याची 1 एकर जमीन मागितली आणि असा वरतोंड करून बघतो आणि सांगतो मला काही येळ नाही बाबा, जा तू बस दुसरं गिराईक. म्हणजे अडाणी असलं की आपल्याला अशा अडचणी येतात आणि अशाच काही अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. म्हणून बाबांना अडाणी राहू नका आणि अडाणी राहू नये यासाठी केंद्र शासनाने देखील एक कार्यक्रम सुरू केलेला आहे असाक्षरांसाठी, निरक्षरांसाठी. तोच या पुढच्या नाटिकेतून आपल्यासमोर मांडण्याचा हा छोटासा प्रयत्न आणि ही नाटिका आपल्यासमोर घेऊन येत आहे इयत्ता 6वीच्या आणि 7वीच्या मुली. चला.
या ठिकाणी आपल्या गावातील तरुण तडफदार माजी उपसरपंच बंधू पाटील सवाई हे काही कामानिमित्त बाहेर असल्या कारणाने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या संपूर्ण शाळेच्या वतीने सन्मान्य मुख्याध्यापकांना विनंती करतो की आपण त्यांचा शाळेच्या वतीने या ठिकाणी सन्मान करावा. आपल्या गावचे माजी उपसरपंच सन्मान्य श्री बंडू पाटील सवाई या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. शाळेच्या वतीने त्यांचा एक छोटाखानी सन्मान या ठिकाणी होत आहे. तसेच त्यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी त्यांच्याकडून 2100 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. 2100 रुपये संपूर्ण कार्यक्रमासाठी माजी उपसरपंच बंडू पाटील सवाई यांच्याकडून प्राप्त झाले आहे. शाळेच्या वतीने त्यांना कोटी कोटी धन्यवाद. आपण रसिक मायबापांच्या कृपाआशीर्वादाने या अव्वलगावच्या मागं सांगत चला, मागं काय चालू कळत नाही दीपकराव.
सखे, अगं ए सखे, धर तुझं पत्र आलंय.
कोणाचं आहे ते पत्र?
मला नाही माहित, वाच तुझं ते पत्र, मला नाही वेळ.
मला एडीला वाचता नाही येत, तेवढं वाचून दाव की.
अगं तुझ्या नवऱ्याचं प्रमोशन झालंय. मी चालले, मला घाय हाय.
अगं सखे, काय झालं रडायला?
काय सांगू, माझ्या नवऱ्याचं प्रमोशन झालंय.
अगं काय सांगते कस काय?
काय माहीत.
अगं तू घाबरू नको, आपण मोठ्या डॉक्टरला दाखवू, होईल बरं. वय वय. सखे, अगं काय झालं रडायला? का बरं रडते?
काय सांगू बाई, माझ्या नवऱ्याचं प्रमोशन झालंय.
अगं मग चांगलं झालंय की.
तुझ्या जिभेला काय हाड? माझ्या नवऱ्याचं प्रमोशन झालंय आणि तू चांगलं झालंय म्हणते, मेले मुडदे.
अगं प्रमोशन म्हणजे तुला काही माहीत आहे का?
वय.
काय बरं सांग.
तो लई मोठा आजार आहे.
अरे माझ्या कर्मा, ते प्रमोशन म्हणजे ते नाही.
मग काय?
प्रमोशन म्हणजे भरती. आता तुझ्या नवऱ्याला पगार वाढणार.
खरंच की काय?
वय वय.
बाई, तुम्ही आम्हाला लिहायला वाचायला शिकवशाल का?
नक्कीच. केंद्र सरकारने अशा योजना राबवल्या आहेत, ज्यांना कुणाला वाचता लिहिता येत नाही त्यांनी आपल्या शाळेजवळ गावाजवळच्या शाळेमध्ये आपले नाव नोंदवायचे आहे. ज्या सहकारी मित्र ज्यांना कुणाला वाचता लिहिता येत नाही त्यांना शिकवतात.
बाई, मी नक्की नाव नोंदणार. साक्षर व्हा, जागृत व्हा. साक्षर व्हा, जागृत व्हा.
धन्यवाद.